ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असणारे विजय गायकवाड यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र जनहित लोकशाही संघटनेचे उद्घाटन करण्यात आलं. या संघटनेमार्फत शासनाच्या ज्या काही योजना असतील व तसेच गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी ही संघटना काम करणार असल्याचं संघटनेचे अध्यक्ष यांनी सांगितलं. तसेच विद्यार्थ्यांसाठी देखील संघटनेच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाला महाराष्ट्र सचिव अन्नू गायकवाड, उपाध्यक्ष सुनील कदम, राजेश गायकवाड, पियुष वाघेला, हरिलाल गौतम, राजेश वानखेडे, ॲडव्होकेट सनी चव्हाण, नरेश गायकवाड, प्रथमेश यादव व मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता.
सर्वप्रथम तुमच्या सर्व पत्रकार पत्रकारांचं मी स्वागत करतो. आणि महाराष्ट्र जनहित लोकशाही संघटना ही सामान्य जनतेसाठी, सामान्य जनताचे हक्क त्यांना मिळवण्यासाठी काम करणार आहे. आणि मी तुम्हाला हे सांगतो, आज जे महारा उल्हासनगरमध्ये जे महाराष्ट्रामध्ये जो काय भ्रष्टाचार आहे, जे काय आपले गोरगरीब महिला आहेत त्यांच्यापर्यंत जी योजना पोचत नाही त्याच्यावरती आपली संघटना ठामपणे काम करणार. दुसरा विषय शिक्षणाचा, जे आपले लहान लहान मुलं जे फीस जास्त असल्यामुळे प्रायव्हेट शाळेमध्ये शिकू शकत नाही आणि गव्हर्नमेंटच्या शाळेमध्ये त्यांना कुठेतरी योग्य ते शिक्षण मिळत नाही, त्याच्यामुळे आपले मुलं शिक्षणापासून वंचित राहतात. तर त्याच्यावरती आपली संघटना काम करेल. आणि भरपूर काही अशा योजना आहेत जे तुम्हाला आम्ही वेळेनुसार सांगत जाऊ.
आपण असं पण म्हटलं आपल्या भाषणामध्ये काही कम्प्युटरचे पण काही योजना आपण आणणार आहोत, कशा प्रकारची असेल ती योजना?
हा बरोबर, माझे मित्र पियुष, हा पियुष वाघेला माझे मित्र, त्यांनी आमचा काल संवाद झाला या विषयावरती की भरपूर अशा लेडीज वगैरे आहेत, जे मुलं आहेत ज्यांना ट्युशन वगैरे क्लासेस लावायचं आहे, कम्प्युटर क्लासेस, तर बाहेर भरमसाठ फीज आहे तर ते भरू शकत नाही. तर आपल्या संघटनेच्या मार्फत आपण पन्नास कम्प्युटर या पुढच्या आठवड्यामध्ये देणार आहे. आणि जे ज्यांना शिकण्याची इच्छा आहे त्यांना आपण शिकून सक्षम करण्याचं काम आपल्या संघटनेतनं करणार आहे.
तुम्ही फक्त महिलांच्या योजनेबाबत बोलले, परंतु महिलांवर जे अत्याचार होतात, मुलींवर अत्याचार होतात, त्या संदर्भात तुमची संघटना काय करणार?
बोला सर. हां.
सर,
महिलांवर जे अत्याचार होतात, मुलीवर, महिलांवर, मग तुमची संघटना काय करणार?
नक्कीच एकदम सुंदर प्रश्न आहे हा. खरं तर आज जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये बालकांवरती म्हणजे लहान मुलींवरती आपण जर बघितलं असेल बदलापूरचं अत्याचार प्रकरण आणि महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी महिलांवर आणि बालकांवरती गुन्हे हे वाढलेले आहेत, ते आपल्याला नाकारता येणार नाही. परंतु बदलापूरमध्ये आम्ही असं आंदोलन केलं की ज्यामुळे आरोपीला तात्काळ अटक केली आणि त्याच्यानंतर बाकीच्या ज्या काही गोष्टी झाल्या.
तर आमची जी संघटना आहे ही कदापिही अशा गोष्टी सहन करणार नाही. जिथे जिथे अन्याय अत्याचार होईल महाराष्ट्रात तिथे आम्ही ठामपणे जाऊन उभे राहणार आहोत. आणि जे आंदोलन करते आमच्या संघटनेचे आंदोलन करतील त्यांच्यावरती जे गुन्हे दाखल होतील ते मी असेल, माझे ज्युनियर असतील ॲडव्होकेट सन्नी चव्हाण, आम्ही फ्री ऑफ कॉस्ट त्यांना सोडवण्याचंही काम करू आमच्या संघटनेच्या. आणि आमचं तर पहिले प्राधान्य आहे की महिलांवरती अन्याय अत्याचार आणि बालकांवरती होणारे अत्याचार हे आम्ही सहन करणार नाही, एवढंच.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.